की आदित्य दादा जे निवडून आले ते कोणाच्या जीवावर निवडून आले? आदित्य दादांना जो 8000चा लीड मिळाला तो कोणाच्यामुळे मिळाला? तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना जर तुलनेमध्ये गणना करत असाल आणि आम्हाला कुठल्याही पद्धतीची याचक म्हणून तुमच्या दारात उभे असलेले तुम्ही आम्हाला गणना करत असाल तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये 8000चा मताधिक्य विचारून दाखवेल आणि तो अशा पद्धतीने भुंकत सगळ्या ठिकाणी जाईल. हे प्रामाणिकपणाचं लक्षण मी एका इंटरव्ह्यू मध्ये बोललो होतो.
त्या पक्षी ताकद आहे ना, ही आता ह्या लोकांना कळत नाहीये. आणि ही येणाऱ्या 16 तारखेला ह्या लोकांना 100% कळलं की वरळी विधानसभेतून 197 मधून आम्ही ही सीट 100% निवडून आणू.
आम्हाला जे जे राजकीय प्रशिक्षण मिळतं, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, त्या प्रत्येक वाघिणीच्या दुधाच्या थेंबाची शपथ आहे आम्हाला की आम्ही तुम्हाला गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, आम्ही तुम्हाला जात दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही तुम्हाला तुमची क्षमता असल्याशिवाय राहणार नाही. आजपासून समजून चाला की वजा 8 तुम्ही इथून पुढे चाला की प्लस 8 चालणार हे तुमच्यावरती. आम्ही तुम्हाला अल्टिमेटम देतो आणि हा लास्ट कॉल देतो आहोत आम्ही तुम्हाला. आदित्यच्या दुसऱ्या निवडणुकीच्या वेळेला काय मनसेच्या कार्यकर्त्यांनी आदित्यला मदत केली नाही? पहिल्या निवडणुकीमध्ये तर सबसेल पद्धतीने तुम्ही उमेदवारीच दिली नाहीत, म्हणजे तुमचं झुकतं माप त्यांना त्यावेळेलाही होतं. मग आज अशा पद्धतीने या दोन्ही घटक जे बंधू एकत्र आलेले आहेत, असा काय फळ परिणाम घडणार आहे की तुम्ही राष्ट्रवादीला विचारातच घेत नाही आज?
की वडीतील ह्या ह्या पक्षाला आम्ही इथे तिकीट देऊ शकत नाही, तर का देऊ शकत नाही? मग आमचा वाटा गेला कुठे? आम्ही केलेलं काम गेलं कुठे? ज्या आमदारांना आणि खासदारांना आज संसदेत आणि आमदार निवासमध्ये आमच्या प्रतिनिधित्व करायला पाठवलंय, ते गेलं कुठे आमचं?
आम्ही कोणत्याही मोठ्या निवडणुकीमध्ये आम्ही आमचा वाटा मागितला नाही, ह्याचा अर्थ प्रत्येक निवडणुकीत आम्ही आमचा वाटा मागणार नाही असं जर आम्हाला कोण गृहीत धरून जर आमच्या बाबतीत भूमिका घेत असेल तर ते आम्ही ह्या वरळी विधानसभेत चालू देणार.